Kolhapur आतील रुईकर कॉलनी इथल्या मैदानावर हॉटेल कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत हॉटेल देवगिरी, हॉटेल प्रसाद, हॉटेल परख, हॉटेल के. स्क्वेअर संघांनी विजय संपादन करून पुढील फेरीत प्रवेश केला. Kolhapur आतील रुईकर कॉलनी मैदानावर हॉटेल कामगारांच्या क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. रविवारी हॉटेल देवगिरी आणि हॉटेल रॉयल पार्क या संघांमध्ये सामना झाला. प्रथम फलंदाजी करताना रॉयल पार्क संघानं 6 षटकात 35 धावा केल्या. त्यानंतर मैदानात उतरलेल्या हॉटेल देवगिरी संघानं एका गड्याच्या मोबदल्यात 3 षटकातच हे आव्हान पूर्ण केलं. आज हॉटेल प्रसाद आणि हॉटेल ओरिएंट क्राऊन ब या संघांमध्ये सामना झाला. हॉटेल प्रसादनं हा सामना जिंकला, तर परख हॉटेल आणि मसुरा हाऊस यांच्यातील सामन्यात हॉटेल परखनं बाजी मारली. हॉटेल के. स्क्वेअर आणि हॉटेल ओरिएंट क्राऊन अ संघातील सामन्यात प्रथम फलंदाजी करताना के. स्क्वेअर संघानं 6 षटकात 4 गड्यांच्या मोबदल्यात 63 धावा केल्या. हॉटेल ओरिएंट क्राऊन अ संघाला हे आव्हान पेललं नाही, त्यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.